काल नांदेड शहरात झालेल्या भाजपच्या आभार सभेत पदाधिकाऱ्यांमध्ये शाब्दिक चकमक झाली.
बसा बसा. हा चला चला. काय अधिकार आहे ते आम्हाला सगळ्यांना कळते. बसा. हो बसा, हो तुम्ही बसा, बसून घ्या, बसून घ्या तुम्ही. हो बसून घ्या, बसून घ्या. हा बोला चला. मला राजीनामा मागणार तुम्ही गेले पार्टी मागा. हा चला बसा बसा.
या बैठकीला भाजपाचे पराभूत उमेदवार प्रताप पाटील चिखलीकर, नांदेड उत्तरचे शिंदे गटाचे आमदार बालाजी कल्याणकर यांच्यासह अन्य पदाधिकारी उपस्थित होते. भाजपाचे महानगराध्यक्ष भाषण करण्यासाठी उभे राहताच भाजपचे दक्षिण नांदेड विधानसभा अध्यक्ष बालाजी पाटील पुयड यांनी त्यांना विरोध केला. महानगरातून भाजपला मत मिळाले नाही, त्यामुळे महानगर अध्यक्ष दिलीप कंदकुर्ते यांना बोलण्याचा अधिकार नाही, त्यांनी नैतिक जबाबदारी स्वीकारून राजीनामा द्यावा अशी मागणी बालाजी पाटील यांनी केली. यावरून वाद झाला. दरम्यान दिलीप कंदकुर्ते यांनी राजीनामा द्यावा या मागणीवर आपण ठाम असल्याचे बालाजी पाटील पुयड म्हणाले. महानगर अध्यक्ष दिलीप कंदकुर्ते यांनी लोकसभा निवडणुकीत काम केलं नाही. भाजपा, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस आणि खासदार अशोक चव्हाण यांच्यासोबत आलेल्या कार्यकर्त्यांना घेऊन त्यांनी नांदेड उत्तर आणि दक्षिणमध्ये काम करणे अपेक्षित होते, पण दिलीप कंदकुर्ते यांनी कोणत्याही कार्यकर्त्याशी संपर्क केला नाही. निवडणुकीच्या काळात ते मतदारसंघात नव्हते. कधी चंद्रपूर, कधी पुणे, मुंबईत ते असायचे. मतदानाच्या दिवशी ते मतदान केंद्रावर फिरले नाही. महानगर अध्यक्षांनी काम न केल्यामुळे नांदेड उत्तर आणि दक्षिण मतदारसंघात काँग्रेसला एकोणसाठ हजार मताची लीड मिळाली. त्याच मतावर काँग्रेस विजयी झाली. त्यामुळे दिलीप कंदकुर्ते यांनी नैतिक जबाबदारी स्वीकारून राजीनामा द्यावी ही आपली आणि महानगरातील सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांची मागणी आहे. तीच मागणी आपण बैठकीत केली असं बालाजी पाटील पुयड म्हणाले. राजीनाम्याच्या मागणीवर आपण ठाम असून पक्षनिरीक्षकासमोर देखील हीच मागणी करणार. दिलीप कंदकुर्ते यांनी पक्षाविरोधात कसं काम केलं याचे पुरावे पक्षनिरीक्षकांना देणार असल्याचे बालाजी पाटील पुयड म्हणाले.
काल काहीच नाही, जे आभार प्रदर्शनाची बैठक होती काल ताज हॉटेल या ठिकाणी. काल असं म्हणजे <clears throat> या आपल्या महानगरचे अध्यक्ष दिलीपजी कंदकुर्ते बोलायला उभं राहिले होते. त्या ठिकाणी आपण मी असं म्हणलं की बाबा तुम्ही महानगराध्यक्ष असतावेळी आपली जबाबदारी काय होती आणि महानगराध्यक्ष असतावेळी नांदेड दक्षिण आणि नांदेड उत्तर या दोन्ही मतदारसंघामध्ये आपल्याला मतदान कमी पडलं. आज आज मी सांगतो, महानगरमध्ये भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते, शिवसेना, राष्ट्रवादी आणि माननीय अशोक चव्हाण साहेबांसोबत आलेले सर्व पूर्ण कार्यकर्ते, या सर्वांना एकजुटीनं एकजूट करून त्यांना कामाला लावायचं काम कोणाचं होतं?
महानगराध्यक्षांचं काम होतं. मग मला तुम्ही सांगा, लोकसभेची निवडणूक लागली की महानगराध्यक्ष हा माणूस महानगराध्यक्ष कुठंच फिरला नाही आणि नांदेड दक्षिण आणि नांदेड उत्तरमध्ये त्यांनी प्रामाणिकपणे सांगावं आणि कोण्याही कार्यकर्त्यांना सांगावं की कोण्या नांदेड दक्षिणच्या किंवा नांदेड उत्तरच्या बूथवर महानगर अध्यक्ष आले होते, कोण्या ग्रामीण भागामध्ये कोण्या खेड्यामध्ये आले होते आणि लोकांना सांगितलं की बाबा की तुम्ही भारतीय जनता पार्टीला मतदान करा, असं कुठंच म्हणले नाही. आज महानगराध्यक्ष म्हणून नैतिक जबाबदारी स्वीकारा आणि पदाचा राजीनामा देऊन मग स्टेजवर बोला ना तुम्ही. आज तुम्ही महानगराध्यक्ष काम करायला कार्यकर्ते पुढं आणि जेव्हा माईक घेऊन बोलायचं म्हणलं की आपण पुढं, असं कसं जमणार?
मग आता तुम्ही ह्या मागणीवर तुमच्या ठाम मत की तुम्ही राजीनामा द्यावा.
शंभर टक्के मीच आहे, माझे सर्व कार्यकर्ते नांदेड जिल्ह्या या महानगर दक्षिणमधले संपूर्ण कार्यकर्ते, उत्तरमधले संपूर्ण कार्यते कार्यकर्ते ठाम आहात. आणि आता दोन दिवसामध्ये पक्ष निरीक्षक येणार आहात आणि ते दिसून जाईल. त्याच्यामध्ये
तिथेही मग असं काय गोंधळ वगैरे घालणार आहेत?
गोंधळ कशाला घालणार आहात? जे पक्षाची शिस्त आहे त्या पक्षाच्या शिस्तीप्रमाणे उत्तर देऊ आम्ही. आणि जे यांनी काय केलंय काय नाही हे मी एकटा सांगणार नाही, संपूर्ण पक्षाला पक्ष निरीक्षक येतात म्हणजे काय ते एवढे हे नाहीत, पूर्ण त्यांना संपूर्ण माहीत आहे. काही रोष होता कार्यकर्त्यांचा, कार्यकर्त्याच्या रोषामुळं मला समोर जावं लागले.
बसा बसा. हा चला चला. काय अधिकार आहे ते आम्हाला सगळ्यांना कळते. बसा. हो बसा, हो तुम्ही बसा, बसून घ्या, बसून घ्या तुम्ही. हो बसून घ्या, बसून घ्या. हा बोला, चला. मला राजीनामा मागणार तुम्ही नाही पार्टी मागत. हा चला बसा बसा. तर नांदेड विधानसभा मतदारसंघातील, हा तुम्हाला अधिकार, तुम्हाला खूप अधिकार आहे. बसा. काय केलं काय नाही माहित आहे. बसा बसा. अरे बसा हो, जे केलं ते पक्ष बघल. चला बसा बसा, चला. हा बस, चला चला बसला, चला बसत नाही. हा तर या आदरणीय बालाजीराव कल्याणकर साहेब, या उत्तरचे निवडणूक प्रमुख आमचे मित्र सन्माननीय मिलिंदजी देशमुख, माजी अध्यक्ष सन्माननीय प्रवीणजी साले, प्रदेश सदस्य चैतन्य बापू देशमुख, व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर, समोर उपस्थित असलेले सर्व भारतीय जनता पक्षाचे नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते, बूथ अध्यक्ष, सर्वजण.
महाराष्ट्रातून सर्वाधिक डॉक्टर्स घडवणारा महाराष्ट्राचा महाब्रँड I I B. NEET, I I T J E E आणि सीईटीच्या तयारीसाठी सर्वोत्तम पर्याय.
अकरावी नवीन बॅच साठी प्रवेश प्रक्रिया सुरू.